Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. व्यायाम करताना चक्कर येते का या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तंदुरुस्त राहण्यासाठी अनेक जण व्यायामाला प्राधान्य देतात. अनेकांना व्यायाम करताना चक्कर येते. मात्र चक्कर येणे ही एक सामान्य समस्या आहे. परंतु व्यायाम करताना चक्कर येत असेल तर ते ॲनाफिलॅक्सिस ॲलर्जीचे लक्षण असू शकते, असे संशोधकांनी म्हटले आहे. गुरुग्राममधील क्रिटिकल केअर आणि पल्मोनॉलॉजीच्या आरोग्यविषयक अभ्यासकांनी म्हटले आहे की ॲनाफिलॅक्सिस ही तीव्र आणि जलद ॲलर्जीची प्रतिक्रिया आहे, जी जीवघेणी असू शकते. ही ॲलर्जी शरीरात अचानक उद्भवते आणि या प्रतिक्रियेमुळे शरीरातील अनेक रसायने बाहेर पडतात, ज्यामुळे विविध अवयवांवर परिणाम होतो आणि स्थिती गंभीर होऊ शकते. व्यायामादरम्यान ॲनाफिलॅक्सिस ॲलर्जीचा धोका वाढू शकतो. जेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा शरीर अधिक सक्रिय होते आणि श्वासोच्छवासाचा वेग वाढतो. व्यायाम प्रेरित ॲनाफिलॅक्सिस ही एक दुर्मिळ अशी स्थिती आहे, परंतु ती संभाव्य प्राणघातक असू शकते. चक्कर येणे आणि मूर्च्छित होणे, श्वास घेण्यास त्रास होणे, शरीरावर खाज सुटणे किंवा फोड येणे, पोटदुखी, उलट्या किंवा जुलाब होणे, चेहरा, ओठ किंवा घसा सुजणे यादी ॲनाफिलॅक्सिसची लक्षणे आहेत. काही पदार्थ खाल्ल्यानंतर व्यायाम केल्याने ॲलर्जी होऊ शकते. विशिष्ट औषधासह व्यायाम केल्याने ॲनाफिलॅक्सिस होऊ शकतो. तसेच प्रदूषण आणि परागकण यासारख्या पर्यावरणीय ॲलर्जीमुळे देखील ही स्थिती उद्भवू शकते, असे अभ्यासातून स्पष्ट झाले आहे. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.